शासकीय रुग्णालय मिरज येथे बायोवेस्ट कचरा मोठ्या प्रमाणात साठा, जमीर सनदी युथ फाउंडेशन यांची अधीक्षकांकडे तक्रार. आपले मिरज हे आरोग्य पंढरी म्हणून विख्यात असून आपणासारख्या आरोग्य यांच्या रुग्णसेवेमुळे मिरज आरोग्य पंढरी म्हणून विख्यात आहेच. आपल्या मिरज सिव्हिलमध्ये महाराष्ट्र व कर्नाटकमधील असंख्य आजारी रुग्ण, गोरगरीब रुग्ण उपचाराकरिता मिरज सिव्हिलमध्ये भरपूर प्रमाणात रुग्ण येत असतात. आपणास व सर्व डॉक्टर यांना कायमचा लोड भरपूर असतोच, परंतु रुग्णसेवेबरोबर हॉस्पिटल परिसरमधील स्वच्छता, हॉस्पिटलमधील स्वच्छतागृहामधील स्वच्छता देखील तितकीच महत्त्वाची आहे. बाह्यरुग्ण विभागामधील शौचालयामध्ये स्वच्छता नाही, मुतारीमध्ये तर अतिशय भयावह परिस्थिती आहे. कृपया स्वच्छतागृहाची स्वच्छताबाबत योग्य त्याप्रमाणे आपणाकडून पाहणी करून सूचना देण्यात याव्यात. त्याप्रमाणे अंतरुग्ण विभागामध्ये देखील स्वच्छतेबाबत काळजी घेणं महत्त्वाचं आहे. अत्यंत महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये निर्माण होणारा बायोवेस्ट कचऱ्याबाबत जवळपास सिव्हिलमध्ये 3 खोली बायोवेस्ट दिसत आहे. ही परिस्थिती अतिशय गंभीर आहे. तसेच कचरा साठवणूक ठेवल्याचे निदर्शनास आले. तेथील परिसरात भटकी कुत्री याचा वावर दिसत आहे. ही परिस्थिती अतिशय भयावह असून बायोवेस्ट कोणत्या कारणासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात साठवणूक करून ठेवण्यात आली आहे, याबाबत काही माहिती उपलब्ध करण्यात यावी. सदर बायोवेस्ट कचऱ्यामुळे मानवी अवयव व इतर वेस्टचा समावेश दिसून येत असून वेळेत बायोवेस्टचे योग्य प्रकारे नियमानुसार विल्हेवाट लावणं गरजेचं आहे. या बायोवेस्टबाबत आम्ही सन 2019मध्ये देखील तक्रार केल्यानंतर जबाबदार अधिकारी वर्गावर दंडात्मक कारवाई करण्यात आली होती. बायोवेस्ट मानवी अवयव याची योग्य प्रकारे विल्हेवाट करण्याकरिता आम्ही प्रत्येक वेळी तक्रार करणं गरजेचं आहे का, याबाबत माहिती मिळावी. सिव्हिल परिसरमध्ये देखील कचऱ्याचे साम्राज्य पसरलं असून याबाबत सर्वत्र प्लास्टिक कचऱ्याचे प्रमाण खूप वाढलं असून याबाबत जनजागृती व योग्य नियोजन करणं, कचरा करण्यास प्रतिबंध करणे, ठराविक ठिकाणी कचरा एकत्र करून त्याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावणे महत्त्वाचे आहे. ठिकठिकाणी सूचना फलक लावून स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यात यावी. कचराकुंडी ठेवण्यात यावीत. फक्त सूचना फलक लावून आपली जबाबदारी संपत नसून त्याची अंमलबजावणी योग्य प्रकारे करणं गरजेचं आहे.
सिव्हिल परिसरमध्ये गुटखा, मावा, तंबाखूजन्य पदार्थ खाण्याबरोबर सोबत ठेवणे यावर देखील बंदी करणं महत्त्वाचं आहे. तरी माझ्या निदर्शनास आलेल्या स्वच्छतेबाबत मी सदर अर्जाद्वारे आपणासमोर मांडत असून सदर बाबी अतिशय महत्त्वाच्या असून आपल्या स्तरावरून शहानिशा करून योग्य कारवाई करण्यात यावी. मिरज शहराची शोभा आपली मिरज सिव्हिल, आपले आरोग्य मंदिर स्वच्छ असावं. अस्वच्छतेमुळे डॉक्टर, रुग्ण व रुग्ण नातेवाईक यांना देखील खूप त्रास होतो. तरी याबाबत योग्य ती कारवाई करण्यात यावी. सदर विषयाची आपणामार्फत कोणती कारवाई केली त्याची आम्हाला लेखी स्वरूपात माहिती मिळावी म्हणून निवेदन दिले. यावेळी जमीर सनदी युथ फाउंडेशन महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष जमीर सनदी यांच्या उपस्थितीत अधीक्षक माननीय रुपेश शिंदे यांना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज सिव्हिल हॉस्पिटल यांना निवेदन देण्यात आलं. तसेच यावेळी उपस्थित रमजान मुल्लानी, शांतीनाथ पाटील, सद्दाम मुल्ला, समीर सनदी, सचिन शिरडोणे, युनुस ढालाईत, अशफाक सय्यद, जीवन माळी, इम्रान आलासे, समीर मुजावर, सरदार मुल्लानी, नजीर मुजावर, जमीर सनदी युथ फाउंडेशनचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते.
आज आम्ही जमीर सनदी युथ फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही सिव्हिल हॉस्पिटल मिरज शासकीय रुग्णालय येथे इथं पाहणीसाठी आलेलो असता आम्हाला इथं बायोमेडिकल वेस्ट 3 रूम भरून कचरा दिसला. तिथल्या SIला विचारताना SIनं टाळाटाळाचे उत्तर दिलं आहे. त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीचे शूटिंग घेऊन आणि MS ऑफिसला गेलो तर डॉक्टर रुपेश शिंदे सरांना भेटून याच्यावर चर्चा केली की येणाऱ्या 2 दिवसात ह्या सगळ्या गोष्टीचे जे आहे बायोमेडिकल वेस्ट ते जर खाली नाही केलं तर आम्ही इथं आंदोलन करणार व ते जे सूर्या बायोमेडिकल वेस्टची जी कंपनी आहे त्यावर एक सारखं सारखं त्याला दंड न करता त्याच्यावर काहीतरी एक मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात, तर टेंडर रद्द करावं आणि नवीन कंपनीला ते टेंडर देण्यात यावं अशी आमची मागणी आम्ही केलेलं आहे त्यांना. तर तसंच त्या मागणी संदर्भात हे करताना दुसऱ्या विषयावर पण चर्चा झाल्या. ज्या काही या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जेवढे काही पेशंट ॲडमिट होतात इथून पुढे त्यांना जर बाहेरच्या मेडिकलमधनं काय जर औषध आणून जर लावत असतील तर त्या लोकांनी इथल्या मेडिकलमधलं बिल घ्यायचं आणि MS ऑफिसला जाऊन ते बिलं जर सबमिशन केलं तर MS ऑफिसवाल्यांना तिथनं तुम्हाला चेक परत रिटर्न तुमचे जे काही पैसे आहेत ते रिफंड करतो म्हणून सांगितलेले आहेत. तरी सर्व सर्व जे काही पेशंट आहेत त्या पेशंटांनी इथून पुढे काय लागलेलं जे मेडिकलचे जे बिलं आहेत ते MS ऑफिसला जमा करून त्यांचं रिफंड करून घ्यावे.
Hirkani न्यूजकरिता नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.